शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्तांच्या मागण्यांप्रश्नी शिवसेना उबाठा आक्रमक, नायब तहसीलदार शिरोळ यांना विविध मागण्यांचं निवेदन. शिरोळ तालुक्यातील महापुरानं गेल्या 15 दिवसापासून ठाण मांडलं असून महापुराच्या पाण्यानं अनेक कुटुंबे स्थलांतरित झाली. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्यानं कोट्यवधींचं नुकसान झालंय. तर आकिवाट सारख्या गावातील दुर्घटना अत्यंत दुर्दैवी आहे. यामुळे स्थलांतरित कुटुंबांना तात्काळ सानुग्रह अनुदान व शेतीचे तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करावी, यासह पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांचं निवेदन शिरोळ नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना शिवसेना उबाठा गटाकडून देण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे प्रमुख उपस्थित होते.
पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना उबाठाकडून शिरोळ नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. या निवेदनामध्ये पूरबाधित शेतीचे तात्काळ पंचनामे करणे व एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई देणे, पूरबाधित व स्थलांतरित पूरग्रस्तांना तात्काळ सानुग्रह अनुदान देणं, ज्या गावांना चारी बाजूनं महापुराच्या पाण्यानं वेढलं आहे अशा गावांना 100% पूरबाधित गाव म्हणून जाहीर करणं, पुरामध्ये पडझड झालेल्या घरांना घर बांधण्यासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून देणं, सर्व शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कामगार यांना नुकसान भरपाई देणं, महापुरात खराब झालेल्या रस्त्याची कामे तात्काळ सुरू करणं, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी काम करणाऱ्या रेस्क्यू फोर्सना मानधन सुरू करणं, पूर परिस्थितीत प्रत्येक गावामध्ये पुरामुळे अस्वच्छता निर्माण झाली आहे या ठिकाणी औषध फवारणी व स्वच्छता राबवणे व रोगराई वाढू नये याची दक्षता घेणे अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना देण्यात आलं.
शिवसेनेच्या प्रथेनुसार 80% समाजकारण आणि जमलं तर 20% राजकारण या भावनेतून महापुरात अडकलेल्या लोकांची सेवा करणं कर्मप्राप्त समजून आज शिवसेनेचे उपनेते आणि कोल्हापूर जिल्हा संपर्कप्रमुख अरुणभाई दुधवडकर यांनी आकिवाट येथे झालेल्या दुर्घटनेच्या नातेवाईकास भेट दिली व असा आदेश केला की पूरग्रस्त लोकांना मदत म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून काय करता येत असेल तर तुम्ही करा, कारण पुरामध्ये झालेली हानी ही न भरून निघणारी आहे. त्यामुळं आज शिवसेनेच्या माध्यमातून आज तहसीलदार ऑफिस शिरोळ येथे आम्ही एक निवेदन दिलं. हे निवेदन देतेवेळी माजी आमदार उल्हासदादा पाटील, मधुकर पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख बाजीरावजी मालुसरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या जुगळे मॅडम, गोरे मॅडम, तसेच सर्वच तालुक्यातले उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना सर्वजण उपस्थित होते. प्रामुख्यानं आम्ही निवेदन देतेवेळी तहसीलदारांना अशा पद्धतीचे निवेदन दिलं की पूरबाधित जी शेती आहे त्या शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करून एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्याला त्वरित मिळाली पाहिजे. त्याचबरोबर पूरबाधित व स्थलांतरित लोकांना तातडीने सानुग्रह अनुदान मिळालं पाहिजे, कारण गेले 15 दिवस लोक त्या केंद्रामध्ये राहिलेले आहेत आणि 48 तास जर लोक घरात पाणी राहिलं तर सानुग्रह अनुदान देणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं सानुग्रह अनुदान ताबडतोब द्यावं यासाठी ही मागणी आम्ही तहसीलदारांच्याकडे केली आहे. त्या माध्यमातून शासनाकडे कळवून लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करू असं आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या गावांना चारही बाजूने पाण्यानं वेढा घातला आहे, जी बेटाप्रमाणे गावं झाली, अशा गावांना 100% पूरग्रस्त घोषित करावं अशी मागणी आम्ही केली आहे. त्याचबरोबर सर्व शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कामगार यांनाही जे नुकसान झालं आहे, 15-15 दिवस हाताला काम मिळालं नाही, त्यांनाही अनुदान मिळावं. महापुरामुळे खराब झालेले रस्ते पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून त्यांना सूचना करून ते रस्ते लवकरात लवकर डागडुजी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या घरांची पडझड झाली आहे त्या पडझडीचे पंचनामे करून त्यांना अनुदान देऊन त्यांना नव्या पद्धतीने घरे बांधून देण्यात यावीत. आणि आपत्ती व्यवस्थापनच्या वेळेला जे जे व्हाईट आर्मी असेल, रेस्क्यू फोर्स असतील, जी मुलं ज्या वेळेला आकिवाट येथे दुर्घटना घडली, सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जवळजवळ 7 बोटी तिथं फिरत होत्या आणि ती मुलं जी रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून, व्हाईट आर्मीच्या माध्यमातून काम करतात, अशा मुलांना सुद्धा शासनाकडून काहीतरी देणं लागतंय, कारण ती मुलं स्वतःचा जीव धोक्यात घालून ती कामं करत असतात, त्यांना सुद्धा शासनानं अनुदान द्यावं ही एक प्रामुख्यानं मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आहे. आणि शेवटचा विषय, जे प्रत्येक गावात निर्जंतुकीकरण करणं आता गरजेचं आहे, कारण पूर ओसरत आहे आणि पूर ओसरताना नवीन नवीन रोगराई पसरते आणि जो कुजका वास मारतो, त्यामुळे परत एकदा गावात कुठली रोगराई पसरू नये यासाठी निर्जंतुकीकरण करावं अशा मागण्या आम्ही तहसीलदारांच्याकडे केल्या आहेत आणि त्यांची अंमलबजावणी लवकरात लवकर करू असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.
या प्रसंगी माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, महिला जिल्हाप्रमुख मंगलाताई चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, कुरुंदवाड शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, साजिता घोरी, वैशाली पाटील, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, राजगोंडा पाटील, युवराज घोरपडे, विकास सुतार, किरण देसाई, संजय घोरपडे, राहुल काकडे, सतीश चव्हाण, तेजस कुराडे, स्नेहा जगताप, रेखा पाटील, शशिकला वाडीकर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.